गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शिरोळ तालुक्यात भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय. अनेक वर्षांनंतर शिरोळ तालुक्यात मान्सूनपूर्व पावसानं तडाखा दिलाय. त्यामुळे शेती पिकं विशेषतः भाजीपाल्याचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून बाधित शेतकऱ्यांना शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. मान्सूनपूर्व पावसानं शिरोळ तालुक्यात अक्षरशः थैमान घातलंय. भाजीपाला तसंच ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अनेक गावातील शेतांमध्ये पाणी साचल्यानं भाजीपाला, सोयाबीन, भुईमूग, वांगी, भेंडी यांसारखी पिकं कुजण्याच्या स्थितीत आली आहेत. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.
ही माझी भेंडी आणि हे भुईमुग हे एकूण तीस गुंठ एक एक एकर क्षेत्र अचानक पावसामुळे सगळेच गेलं आहे.
आहे की या इकडं पुढं.
आता काढायला आलेला भुईमुग सगळा संपला आहे. त्यामुळे सरकारनं आम्हाला त्वरित मदत करावी.
वर्षानुवर्ष आम्ही ह्या अशा अवस्थेत शेती करत आहे आणि शासनाला माझी विनंती आहे की जे नैसर्गिक स्तोत्र आहेत, ओढे आहेत, ते पूर्ण मुजलेले आहेत. वाडी रस्त्याच्या पुलापासून स्वच्छ करून सगळे ओढे या पाण्याचं जे निचरा व्हायचं आहे त्याची व्यवस्था करून आम्हाला या पूर परिस्थितीतनं वर्षभर आमच्याकडं आता जे या शेतात पाणी राहिलं आहे हे साधारण दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबरपर्यंत या शेतात असं पाणी असतं आहे. मग आमच्या शेतीची काय अवस्था होणार याचा सा जाणीवपूर्वक शासनाने विचार करून ओढे साफ करून नैसर्गिक जे स्तोत्र आहेत ते जिवंत ठेवावेत आणि आम्हाला यातनं कायमचं मुक्त करावं.
शेतकऱ्यांनी मशागत, बी बियाणं मजुरांवर खर्च करून पिकं उभी केली. मात्र पावसामुळे पाणी साचल्यानं ही पिकं हातातून निघून गेली आहेत. दरम्यान अनेक भागांमध्ये नैसर्गिक ओढे, नाल्यांमध्ये साचलेला गाळ आणि अतिक्रमणामुळे शेतातील पाणी निचरा होण्यात अडचणी येत आहेत.